काय पुरीसोबत खाणारी बटाट्याची भाजी बनवलेली आहे मी. ही शिजवलेले बटाटे ची कापून घेतलेत गोल गोल आणि त्याच्यासाठी फोडणीसाठी लागणारे ही कांदा आहे, हे टोमॅटो, ही वाटण वाटलेलं आहे आणि हे कोथिंबीर, कढीपत्ता, आणखीन हे मीठ आहे आणि मसाला आहे आणि नंतर हे सांबर मसाला आहे, हे हळद, हे लाल तिखट, हे काळं तिखट आणि नंतर फोडणीला लागणारे हे तेल आहे, जिरी आणि मोहरी आहे. आता मी तेल टाकत आहे, पातेलं तापलेलं आहे. ते तेल चांगले गरम होऊ द्यायचं, नंतर जिरी मोहरी टाकायचं त्याच्यात. हो का, मी टाकू शक टाकाले, तुम्ही बघू शकताय. हां, तडतडली पाहिजे ती जिरी मोहरी. नंतर ते तडतड झाल्यानंतर कढीपत्ता टाकायचा.
दाखवायचं असं हातात ओढतंय.
हे कढीपत्ता हे टाकायचं असलं. नंतर कांदा टाकायचा.
आपल्याला लाल पण भाजलं पाहिजे आहे म्हणून.
हा कांदा लाल होऊ द्यायचा. लाल झाल्यानंतर वाटण टाकायचं.
टाका.
हां, हे हो आहे वाटण आहे, वाटण टाकते मी. नंतर हे लाल होऊ द्यायचं.
पाणी.
हां, इकडे पाणी गरम ठेवायचं.
नंतर तेल टाकायचं. लाल भाजलं पाहिजे.
लाल भाजलं पाहिजे, लाल दिसलं पाहिजे. तर
हं.
मग हे लाल झालेलं आहे खोबरं सगळं. तर मी टमाटे टाकते मध्ये. हलवून घ्यायचे एक वेळेस असं सगळं.
मऊ झालं पाहिजे टमाटर.
नंतर ह्याच्यामध्ये
मऊ झालं पाहिजे टमाटर.
झालं,
नाही.
हा मऊ झालं पाहिजे टमाटर. असं अशा या पद्धतीने वाटण तळसून घ्यायचं.
मिनिटभर हलवून घ्यायचं आपल्याला. मिनिटभर हलवून घ्यायचं.
हम्म कमी गॅस करून एवढं हलवून घ्यायचं असं अशा पद्धतीला वाटण व्हावे तेलात. नंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं,
मसाले.
नंतर हे टाळ टाकायचं. नंतर असं हलवून घ्यायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, हळद, हा पुन्हा असं एक मिश्रण करायचं सगळं तेलात. हा एक साईड असे हलवून घ्यायचं. नंतर हे मसाला टाकायचा. पाहू शकताय बघा,
घरकुल मसाला व सांबर मसाला आहे तो.
हां नंतर हे हे बटाटे टाकायचं, शिजवलेले फोडी करून घेतलेले.
शिजवलेला.
मिश असं बटाटे ते मसाल्यात असं मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मी अशी बटाट्याची भाजी केली. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं थोडं, गरम गरम करायला ठेवले मी इथे. हो का,
थोडं
हे पहा, ह्याला उकळी आलेले आहे, हे दिसते तुम्हाला.
किती छान झाली भाजी.
हा माझे शेंगदाण्याचे कूट आहे ना ते विसरलं होतं, तरी शेवटला गरम पाणी शेंगदाण्याच्या कुटात टाकून असं पाणी ओतून तुम्ही ओतू शकताय. हो का, हो का, असं ओतायचं. आणि मी केलेले आहे गा गावरान बटाट्याची भाजी पुऱ्यासोबत खायची. तरी माझ्या ताईच्या चॅनलला तुम्ही नवीन आहे एक लाईक द्या.
मस्त झाली आहे भाजी.
हा भाजी मस्त झाली आहे. आणि वरून कोथिंबीर टाका.
वरतून कोथिंबीर टाकायची.
हां वरतून असे कोथिंबीर टाका थोडी.
मस्त मस्त लागते पुरी व बटाट्याची भाजी.
हां पुरी आणि बटाट्याची भाजी मस्त लागते, अशी पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. माझ्या बहिणीने पाहू शकता एकदम सुंदर अशी भाजी बनवली आहे बटाट्याची. हे पहा, एकदम मस्त लागते बटाट्याची भाजी व पुरी. तुम्ही करून बघा, आवडलं तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.